काय पडलं रे? हाय Vidya Dilip sinnarkar या चॅनलवर सगळ्या ताईदादांचं मनापासून स्वागत. आणि मी आपल्या चॅनलचं नाव आहे ना बदलणार आहे बरं का. मला तर वाटतं मी स्वतःसाठी लय अनलकी आहे. हा माझा लहानपणापासूनचा आहे ना अनुभव आहे, त्याच्यामुळं काही दिवसच फक्त असं म्हणायला भेटेल की Vidya Dilip sinnarkar या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी ना आज जानुच्या पप्पाचा वाढदिवस असल्यामुळे ना गरम गरम पुरी भाजी बनवते, त्याचा व्हिडिओ करते. पुरी आधीच आहे ना लाटून ठेवल्या बरं का, कारण हे चारशे शहाण्णव गव्हाचं पीठ आहे ना लय असं किती बी तुम्ही निब्बर मळा, पंधरा मिनिटाच्या आत ते असं पाण्यावानी पातळ होतं एकदम. काय कोणास ठाऊक काय भानगड आहे. चपात्या करायला बी तसंच बरं का, किती निब्बर मळलं ना तरी एकदम असं पाण्यावानी पीठ होतं. म्हणलं चला कधी म्हणजे मला असं खाण्यापिण्याचे म्हणजे व्हिडिओ टाकायला आवडतेत बरं का, पण असं वाढदिवस हे असलं ना वैष्णवला आवडत नाही बरं का असं दाखवायला, जानूला आवडत नाही दाखवायला. पण मग आज त्यांच्या पप्पाचा वाढदिवस असल्यामुळं म्हणलं चला आपण आहे ना स्वयंपाकाचा थोडासा शॉट घ्यावा आणि वाढदिवसाचा पण घ्यावा. तसं तर वाढदिवस काय लय मोठा बिटा नाही बरं का, आपला घरातली घरातच साधा एकदम. काम धंदे नाही, पाऊस पाणी पडला जिकडं पडायचं तिकडं पडतोय, आणि ज्या दिवशी काम असेल त्या दिवशी नेमकं त्याच गावाला पाऊस, अशी कंडिशन चालू आहे. आई खाऊन द्यायना आणि बाप भीक मागून द्यायना, अशातली गंमत. आधी दोन तीन पुऱ्या तळल्या होत्या बरं का, मी लय तावा आला होता. परत मग म्हणलं पीठ लय पातळ होऊ राहिलं, त्याच्यामुळं सगळ्या लाटून घेतल्या आणि मग परत करायला लागले. ओ जानू कुठे हो? रोडला नका जाऊन देऊ बरं का. आणि साधं जेवण बनवलंय आपलं, पुरी भाजी आणि जिरा राईस. केक तर अजून आणायचा आहे, आता वाजले सव्वा आठ. वैष्णवा जातो का? आमच्या दोघांचा वाढदिवसाची तारीख लय गमतीशीर आहे बरं का. एक वर्ष एक महिन्याचा अंतर आहे आमच्या दोघांमध्ये. त्यांची पंधरा सहा असती आणि माझी पंधरा सात असती. म्हणजे आज महिन्याला माझा वाढदिवस राहील आणि आज त्यांचा वाढदिवस. पुऱ्या कॅमेऱ्यामध्ये कच्च्या दिसू राहिल्या बरं का, पण कच्च्या नाही येत. ह्या बघा कॅमेऱ्यात काय उलट सुलट काही पण दिसत बरं का. मी लय वेळेस अनुभव घेतलेला आहे आणि मला सुद्धा लय वेळेस म्हण म्हणजे अशा कमेंट यायच्या बरं का.
मम्मी एकटी बोलत बसली का?
ओ मग काय करू आता, कुणाला आणू माझ्या संग बोलायला?
मम्मी पप्पा ने ना.
पप्पाला नेऊ? कुठं नेऊ पप्पाला? पप्पा ते काय करू राहिलेत, गाडीला झटू राहिलेत काय नाही?
लाईट.
लाईट बंद झाला का?
पुष्पराज.
इकडं पुरी लाल लाल जरा दिसते कॅमेऱ्यामध्ये, एकदम पांढरी शिपत दिसते.
पुष्पराज.
झुकुंगा नाही साला. एखादं म्हणून कच्च्या कच्च्याच काढू राहिली काय, म्हणून मी दाखवते बरं का.
अम
दादाला आणि पप्पाला म्हणा तुम्हाला गरम पुरी खायची का? त्यांना इकडे बोलव.
पप्पा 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 भाऊ
मला गरम गरम पुऱ्या आणि गरम गरम भाजी लय आवडते बरं का. पण आहे ना बाई माणसाचं कसं असतं, स्वयंपाक करताना मला तर काही खायला आवडत नाही बाबा, कधीच नाही आवडत, कितीही भूक लागलेली असू द्या. खरकट्या हाताने म्हणते तर लक्ष्मी नाराज होते असं करताना खाल्ल्यावर. बघा आता ही साईड पुरीची किती कच्ची दिसते बरं का इथं कॅमेऱ्या, इथं खाली कढईमध्ये आणि कॅमेऱ्यामध्ये बघा काय भानगड असेल ते असू या कॅमेऱ्यांची. एक एकच पुरी तळते बरं का, तेल जास्त <laughs> नसल्यामुळं, म्हणजे दोन पुऱ्या तळायला त्यांना असं पोवायला जास्त जागा भेटली पाहिजे ना, तर टामटूम फुगा त्या चांगल्या. तसं तर माझ्या पोळ्या फुगात्या, भाकरी फुगात्या, चपात्या फुगात्या, मीच फुगलेली <laughs> नसते करताना कधी, त्याच्यामुळे सगळं फुगत आपलं. काय काय बाया लई असं रागिष्टपणे स्वयंपाक करतात, पण स्वयंपाक करताना कधीच रागिष्टपणाने कर केला नाही पाहिजे बरं का. असं साधू संत लोक सांगतात, महाराज लोक, की आपण जशा मनाने जशा विचाराने स्वयंपाक करू तसं त्याच्यामध्ये म्हणजे खाणारामध्ये गुण उतरतो असं म्हणतात, आपल्याला नाही माहिती बरं का. आमरस केला असता पण आता नेमकं वैष्णव आत्ताच आला गॅरेजवरून, ते बी सात वाजले होते, पार साडेसात वाजले होते त्यांना यायला कामावरून. आणि आंबे काय आमच्या गावात भेटत नाही, आमच्या गावात काहीच भेटत नाही. आमच्या गाव लय खरपड पडेल गाव आहे, दवाखाना नाही, बाजार नाही, काही भेटत नाही.
खरं तर या पुऱ्या आहे ना गरम गरम खायच्या लायकीच्याच बरं का. नंतर नंतर लय अशा म्हणजे त्यांच्यातला कडकपणा निघून जातो.
मम्मी पुडी दे ना, पुडी पुडी.
ओ कसली त्यांना इकडे बोलो, बाहेर नाही खाऊ बाहेर घरात बोलव त्यांना, मम्मीने बोलवलं म्हणून.
हा, चल जाऊ दे.
आणि आमच्या इकडं मी म्हणते बरं का पुऱ्या, पण आमच्या इकडं पुरीला आहे ना पुडी म्हणतात, पुडी. काय शब्द आहे काय माहिती, पुडी का म्हणते तर का नाही, की मला अजून बी लग्न झाल्यापासून रहस्य कळलेलं नाही. नाही तर पुरीला पुरीच म्हणतात. लग्नात बी गेलं ना आपण, जर जेवायला बसलेला असलं आणि बाकीचं कोणी जर पंक्तीला जेवायला बसला असलं, पुरीवाला जर आला ना त्याला म्हणते दोन पुऱ्या दे, दोन पुड्या दे रे, तीन पुड्या दे रे, एक पुडी दे रे. काय व घ्या एक पुडी. काय झालं ग जानू?
मी खाल्ली.
येडे तू तर लई येडी झाली. अबे अयो चटका बसला ग बाई, तेलच उडलं माझ्या पायावरच उडलंय. सुंदरे,
सुंदर मला सुंदर म्हणलं तू कोण आहे?
सुंदरीची आई.
मला ते
हा
मम्मी मम्मी तर काय बसतो मग टेकून.
<laughs> मला काय मदत करायची, मी एकटी लाटून घेतले ते पिते ना, गव्हाचं पीठ किती निबर मळलं ना.
गावरान गावरान पुढे बघा.
पुड्या का पुऱ्या?
पुढे.
हा तुम्ही पुड्या नका म्हणत जाऊ, पुऱ्या म्हणत जा ना.
हम्म, पुऱ्या.
टर्रम टर्रम लिज्जत पापड लो गरम गरम.
पुरी पुरी.
ए घ्या ना, हा घ्या ना. का
ते येडो किती राहिला आणि मॅच बघायची.
काय करायचं? थांबा पाच मिनिटं, पाच मिनिटांनी झालं थोडा वेळ, नंतर मग केक कापतानाच काढू. बरं चला, मी आता ना केक कापतानाच तुम्हाला दाखवते काही बा. म्हणलं आता केक कापू राहिलो, घरातले घरातच वाढदिवस करू राहिलो बरं का. वैष्णव तिथून बस ना पप्पा शेजारी, मी नाही दिसले तरी चालेल.
ए पप्पाचा बर्थडे झाला पप्पा.
एक रुपया आहे सुट्टा वैष्णव,
मंदिर नाही मम्मी. हम्म, नाही रे,
दे ग जानू. इथं लय मन कवडी
नकली आहे फक्त.
नकली तुझे तुलाच राहू दे.
पप्पाच्या तू
सुख करता दुःख हरता.
गणपती बाप्पा येतात. आता माझी भाजी वाळवायची.
मी चारते ना. जर ओवळ ग.
पप्पा हा
हो
हा तू उठ.
मी नाही तिकडूनच ओवळ ना तसंच. साखर चारणीच ती.
दिसतंय का रे काय ते? दिसतंय दिसतंय
ठिकाण लावलं.
दिसतंय दिसतंय. मी अर्धी साखर खाली. हे काडीची पिठी आण ना वैष्णव, ह्याला काडीची पिठी लागते ना.
काळी पीठ हा
बरं जाऊ दे, धरा दिव्यावर धरा ते.
हा मी पेटवतो.
चटकन नाही बसायचं ना पप्पाला फुटत.
लांब बाबा का फुटत ते कधी कधी. हम्म.
अरे बाबा कशाला काय आणलं नकटीच्या लग्नाला सतरा ऐकलं.
सारखं लांब.
Happy birthday to you, happy birthday to you म्हण ना जानू.
Happy birthday to you. Happy birthday father. Happy birthday father. Happy birthday to you. Happy birthday
तू थोडी मग.
Birthday to you.
to you.
वैष्णवच्या वाढदिवसाला लय मोठा आणलं होतं वाटतं, है ना वैष्णव?
नाही नाही, जानूचे वाढदिवस
जानूच्या का कोणाच्या तरी? जानू धरे फेकून दे बाहेर.
अयो.
थांब.
उडाले चांगले.
वाढदिवसाला आहे ना म्हणजे केक इथं भेटत नव्हता. वैष्णव कामावून लवकर आला आणि दोन किलोमीटर अंतरावर जाऊन बापासाठी केक आणला बरं का. त्याला म्हणजे स्वतःच्या वाढदिवसाची लय हाऊस, पण बापाच्या वाढदिवसाची लय हाऊस वाटत होती.
पप्पा, ओ बाबा,
कापाव चला.
मम्मी पप्पा टोपी पण.
Happy birthday to you.
To you. बस नाही नकटू तिथं आईस केक येते हो.
कडक तो
Birthday.
तुम्ही काय देवपूजा करून राहिले का? असं हात लावून राहिले असं धरा ना त्याला.
पप्पा, मी चालणार आहे आधी तुम्हाला.
एवढा.
सुरी आणू का एवढी?
त्याला वरच आण ना, नाही तर ते मासे तोडायचं सतून.
नुसती अशी टाकून द्यायची दोन तुकडे एक.
दमा मी चालते तुम्हाला, तुम्ही कापला ना आता.
मला चालायचा.
आणि केक खात नाही बरं का, धरा क्रीम खा. उगाय ना व्हिडिओ चालू आहे म्हणून चारा तुम्ही दोघं बी.
हम्म. दे नको मला.
फुल दे अहो लेकरांनी एवढं धडपड करून आणला फुल.
ये ये फुल दे, फुल फुल.
पिलू पिलू फुल फक्त तू दे का पप्पाला प्रिया फुल.
हम्म.
नको
हम्म.
तोंडाला लावून राहिली. बस.
धर जानो, धर ना.
जे हात पोट भरलं तिचं.
बस मला पण नाही आवडत केक.
ए, तोंडाला लावलं बरं ना पुस्तक.
लावू दे तिला, लावायचा आहे. सकाळ धरून म्हणत होती थोडा थोडा. हम्म घे इथून, काहीच नाही हाताला. हम्म धरा
ये बस.
धर गे. धर.
ऐ, खाऊन घे.
वाढदिवसाला पैसे नव्हते, पण कसं असतं करायचं म्हणल्यानंतर बरोबर येतं. आणि तुम्हाला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. असंच आहे ना, शेवटच्या क्षणापर्यंत मला आहे ना साथ द्या. <laughs> तुमच्या आधी मला जाऊ द्या, माझं आयुष्य तुम्हाला लाभू द्या.
तूच घ्या.
ए पप्पाला बर्थडे हॅपी बर्थडे नाही, ते देवाचं आहे, नको मला नाही आवडत.
नाही बस, मला नाही. फडके द्या.
बरं चला बाय सगळ्यांना.
तिकडून फडका घ्या.
या सगळ्यांनी केक खायला. केक कसा होता तुम्हाला दाखवते मी एक मिनिट.
या आरुताई, स्वाती मावशी, सगळ्यांनी केक खाले या. उषा मावशी.
हम्म. बरं चला बाय.
हम्म.